की करार जो माझ्यात आणि अजितदादांमध्ये जो काल्पनिक करार झालेला आहे की अजितदादांनी माझ्या मतदारसंघामध्ये प्रचाराला यायचं नाही आणि मी तिकडे जायचं नाही. एकतर मी स्वतः बारामतीमध्ये प्रचाराला गेलो होतो. तसं बघायचं झालं, हे वक्तव्य आपण जर राम शिंदेचं तसं तसं घेतलं तर माझा आणि कोणाचा करार झाला मी सांगतो. मी अमित शहांचा माझा करार झालाय. त्यांनी त्यांची लावलेली सभा कॅन्सल केली. कदाचित मी फोन केला असेल, अमित शहा साहेब तुम्ही माझ्या मतदारसंघामध्ये प्रचाराला येऊ नका, त्यांनी ते ऐकलं असावं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री साहेबांचा माझा करार आहे, त्यानंतर बावनकुळे साहेबांचा आहे, त्याच्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर सुद्धा मी करार केला असावा की माझ्या मतदारसंघामध्ये येऊ नका. आता तुमचेच नेते तुमच्या प्रचारासाठी तुमच्या मतदारसंघामध्ये आले नसतील तर दुसऱ्या मित्रपक्षाचा विषय घेऊन तुम्ही फक्त तुमचा भाव वाढवत आहात असं आपल्याला म्हणावं लागेल. दोन हजार एकोणीसला आताच काहीतरी केलं होतं, त्यावेळेस विखे पाटील साहेबांच्या डोक्यावर खापर त्यांचा पराजयाचं फोडलं होतं आणि त्यांना भेटवस्तू काय मिळाली तर ते मागच्या दरवाजाने आमदार झाले, एम एल सी झाले. आता घिसीपिटी स्ट्रॅटेजी, डोळ्यात पाणी आणून ते काय करण्याचा प्रयत्न करतायत की आता त्यांची सत्ता आलेली आहे की एम एल सी असताना सुद्धा त्यांना मंत्रिपद मिळावं असं कदाचित त्यांच्या मनामध्ये धोरण असावं असं आपल्याला म्हणावं लागेल. फक्त मी विनंती अशी करतो, ते नैराश्यमध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत, पैशाचा खूप मोठा वापर केला माझ्या विरोधात, मोका लागलेले गुंड त्यांनी माझ्या विरोधात प्रचारासाठी आणले होते आणि बरंच काही दबावतंत्र सत्तेचा वापर करून सुद्धा, आणि मी माझ्या मतदारसंघात नव्हतो, फक्त तीन दिवस होतो, अशात त्यांनी घरोघर जाऊन गल्ली गल्लीत जाऊन सुद्धा त्यांचा पराजय तिथे झाले. थोडे डिप्रेशनमध्ये, नैराश्यमध्ये. तुम्ही सुद्धा जास्त प्रश्न विचारून त्यांची त्यांची आरोग्याची परिस्थिती खराब करू नये अशी विनंती विरोधक म्हणून मी करतो.